नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, नवीन वर्ष सुरू व्हायला फक्त 2 दिवस बाकी आहेत, पण या 2 दिवसामध्ये तुमची काही कामे जर अपूर्ण राहिली असेल तर तुम्हाला पोषण भत्ता हा कमी भेटणार आहे. तर ती कामे तुम्हाला पूर्ण करायची आहेत. एकूण 7 गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटत राहील. तर बघा, सर्वात प्रथम सर्वांनी पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचं आहे. पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर डॅशबोर्डवर जायचं आहे. डॅशबोर्ड क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं सर्व सविस्तरपणे माहिती ही समजणार आहे. तर बघा, इथं सर्वात अगोदर गोष्ट येते ती म्हणजे गृहभेटी. आपल्या या वर्षाच्या अखेरच्या म्हणजे डिसेंबर महिन्याच्या गृहभेटी पूर्ण आहेत का हे चेक करून बघा. जर आपल्या गृहभेटी पूर्ण असतील तर आनंदाची गोष्ट आहे, कारण की आपल्याला गृहभेटीला सुद्धा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. त्यानंतर बघा, 2 नंबरचा ऑप्शन तुम्ही पाहू शकता, वाढीची देखरेख. वाढीची देखरेख म्हणजेच की वजन उंची घेणे. जर तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्या बालकाची नोंद घेतली असेल व त्या बालकाची वजन उंची जर भरण्याची राहून गेली असेल तर ती वजन उंचीसुद्धा तुम्ही भरून इथं पूर्ण करू शकताय. वजन उंची भरता येते. तर बघा, त्यानंतर बघा, सॅम मॅम मुले तर हे दिसतच आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तर बघा, त्याच्यानंतर बॅक यायचं आहे आणि गरोदर मातांची वजन उंची भरलेली आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर भरलेली नसेल तर ती भरून घ्यायची आहे. तर बघा, गरोदर महिलांची वजन उंची चेक करण्यासाठी लाभार्थी या बटनावरती क्लिक करायचं आहे. गरोदर महिलेच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि गरोदर महिलांची वजन उंची भरलेली आहे की नाही, त्यांचं HB haemoglobin हे भरलेलं आहे की नाही हे चेक करायचं आहे. हे चेक करण्यासाठी बघा, नाव दिसत आहे, त्या नावावरतीच क्लिक करायचं आहे. नावावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पेज ओपन होते. तुम्ही पाहू शकता त्यांचा मोबाईल नंबर, आधार नंबर, सर्व माहिती त्यांची येत आहे. तर इथं बघा, त्यांचं वजन उंची भरलेलं तुम्हाला दिसत आहे. वजन उंची भरलेलं आहे, HB सुद्धा नोंदवला गेलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व माहिती ही चेक करायची आहे. त्याच्यानंतर बघा, इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसत आहे, मोबाईल क्रमांक सत्यापित करा. याच्यावरती क्लिक करून मोबाईल क्रमांक जर सत्यापित करण्याचे कोण राहून गेले असेल तर ते ह्या 2 दिवसातच पूर्ण करून घ्यायचं आहे, कारण की नवीन वर्षामध्ये नवीन नियम येणार आहेत. नवीन नियम आल्यामुळे प्रोत्साहन भत्ता हा सेविकांना कमी भेटणार आहे. त्यामुळे मोबाईल क्रमांक व्हेरिफिकेशन करण्यात जर कोणाचं राहून गेला असेल तर ते ह्या 2 दिवसामध्येच करून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखी म्हणजेच की मोर या बटनावरती क्लिक करून आपण इथं आपलं कार्यक्रम या बटनावरती बघा इथं क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर आपण CBE कार्यक्रम नोंदवलेला आहे की नाही तो चेक करायचा आहे. जर नोंदवला नसेल तर तो नोंदवून घ्यायचा आहे. आणि CBE कार्यक्रम जर नोंदवला असेल तर सर्वांसाठी आनंदाचीच बातमी आहे, कारण की CBE कार्यक्रम जर पोषण ट्रॅकरवर नोंदवला गेला तरच आपल्याला CBEचे महिन्याला 500 रुपये हे 250-250 प्रमाणे दोन कार्यक्रमाचे 500 रुपये येणारच आहेत. जर तुम्ही हा कार्यक्रम नोंदवायला जर उशीर केला किंवा नोंदवला नाही तर तुम्हाला याचे पैसे भेटणार नाही आहेत. आणि VHSND म्हणजेच की लसीकरण, जर आपल्या अंगणवाडीमध्ये लसीकरण झालेले असेल, आपल्या अंगणवाडीतील मुलांचं जर लसीकरण झालं असेल तर त्या लसीकरणाची तारीखसुद्धा इथं नोंद करायची आहे. तर नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच बघा 2च दिवस राहिलेले आहेत नवीन वर्ष सुरू होण्यास. तर नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच तुम्ही गृहभेट, वजन उंची भरलेली आहे की नाही चेक करा, गरोदर मातांचे वजन उंची भरलेले आहे की नाही चेक करा, तसेच त्यांची लसीकरण तपशीलसुद्धा जोडला गेलेला आहे की नाही ते सुद्धा तुम्ही चेक करू शकताय. त्याच्यानंतर बघा THR जर भरायचा कोणी राहिलेला असेल तर THR आता भरू शकत नाही. जर तुम्ही आता THR भरला तर पुढच्या महिन्यात तुम्हाला THR भरता येणार नाही, त्यामुळे THR कोणीसुद्धा भरायचा राहिला असेल तर भरू नका. मोबाईल क्रमांक सत्यापित करणे आवश्यक आहे, त्यामुळे मोबाईल क्रमांक सर्वांनी सत्यापित करून घ्या. तर याच पद्धतीने तुम्हाला नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी या 7 गोष्टी करून घ्यायच्या आहेत. याच्यावरच आपला पोषण भत्ता म्हणजेच की पोषण ट्रॅकरचा प्रोत्साहन भत्ता हा येणार आहे, त्यामुळे सर्व सेविकाताईंना हा प्रोत्साहन भत्ता भेटावा. जर हा प्रोत्साहन भत्ता जर तुम्हाला भेटायसाठी जर तुम्हाला एकच काम आपलं चेक करायचं आहे ते म्हणजेच की गृहभेटी या पूर्ण पाहिजे, वजन उंची भरलेली पाहिजे, गरोदर माताची वजन उंची भरलेली पाहिजे, CBE कार्यक्रम नोंदवला गेलेला पाहिजे, तसेच VHSND नोंदवले गेले पाहिजेत. THR भरायचा राहिला असेल तर तो भरू नका, 1 तारखेला नवीन THR भरा. मोबाईल क्रमांक हे सत्यापित करून घ्या. तर या 7 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, प्रत्येक महिन्यामध्ये या गोष्टी करणे आवश्यक आहेत. नवीन वर्षामध्ये नवीन अपडेट येणार आहेत, नवीन वर्षामध्ये काही खूप नवीन बदल होणार आहेत, त्यामुळे सर्वांनी या 2 दिवसामध्ये 30 डिसेंबर आणि 31 डिसेंबर या 2 दिवसामध्येच लवकरात लवकर या सर्व गोष्टी आपल्या पूर्ण झालेल्या आहेत का नाही या चेक करून बघा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.